Hello students, welcome to our YouTube channel We Are Scholars. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीच्या स्कॉलरशिप परीक्षेतील गणित विषयातील संख्याज्ञान हे प्रकरण पाहणार आहोत. संख्याज्ञान या प्रकरणावर साधारणतः 6% प्रश्न विचारले जातात. मीन्स साधारणतः <coughs> 3 प्रश्न याच्यावर विचारले जातील या प्रकरणावर. तर चला पाहूयात आपण संख्याज्ञान. संख्याज्ञानामध्ये पहा, आपण अभ्यासासाठी काय करतो, एखाद्या गोष्टीचा अभ्यास करतोय आपण. सपोज सजीवांचा अभ्यास करतोय तेव्हा सजीवांचं काय केलं आपण, वर्गीकरण केलं, म्हणजे सजीवांचे प्रकार पाडले. कोणते? एक म्हणजे प्राणी आणि वनस्पती. पुढं त्यांचं वर्गीकरण केलं, प्राण्यांचं वर्गीकरण केलं, त्यानंतर वनस्पतीचं वर्गीकरण केलं. तसंच आपल्याला संख्यांचा अभ्यास व्यवस्थित व्हावा म्हणून आपण काय केलं, संख्यांचेही प्रकार पाडलेले आहेत, संख्यांचंही वर्गीकरण केलेलं आहे. त्या कोणत्या कोणत्या प्रकारच्या संख्या आहेत ते आपण पाहणार आहोत. पहिला naisargik_sankhya. तर कशाला म्हणायचं naisargik_sankhya, कोणत्या संख्या आहेत naisargik_sankhya? तर 1, 2, 3, 4, 5 टिंबटिंब, पुढं असंख्य संख्या. या संख्यांच्या समूहाला आपण काय म्हणतो, naisargik_sankhya. 1 पासनं पुढं असंख्य, म्हणजे याचा अर्थ काय झाला, सगळ्यात छोटी naisargik_sankhya कोणती आहे? तर सगळ्यात छोटी naisargik_sankhya तुम्हाला कोणती दिसते? 1. आणि सगळ्यात मोठी naisargik_sankhya कोणती दिसते? तर असंख्य संख्या आहेत नैसर्गिक, त्यामुळे सर्वात मोठी आपल्याला सांगता येईल का? नाही सांगता येणार. तर सर्वात छोटी naisargik_sankhya 1 आहे, तर सर्वात मोठी आपल्याला सांगता येत नाही. बरं, दुसरी गोष्ट पहा, तुम्हाला वस्तू मोजायला सांगितल्या, हाताला बोटं किती आहे? 5.
मोजू शकतो आपण 1 2 3 4 5 मोजता. आपल्याला डोळे किती असतात? 2. ओके, 1 2 मोजता येत. किंवा तुम्हाला मार्क किती पडले ते मोजता येतं. केळी घ्यायला गेलात तुम्ही, 1 डझन केळी मीन्स 12 केळी घेतात, बरोबर. याचा अर्थ काय, ह्या नैसर्गिक संख्याच्या सहाय्यानं आपण काय करू शकतो? वस्तू मोजू शकतो. म्हणून या नैसर्गिक संख्यांना मोज संख्या असंही म्हणतात. मोज संख्या म्हणजेच काय? naisargik_sankhya, कारण ते काउंटेबल आहे. त्यांना काही काउंट करायचं असेल तर या गोष्टीचा आपण उपयोग, या संख्यांचा आपण उपयोग करतो, म्हणून त्यांना मोज संख्या असंही म्हणतात. ठीक आहे, तर naisargik_sankhya समजली असेल. पुढचा संख्या प्रकार पाहू आपण, पूर्ण संख्या. तर naisargik_sankhya म्हणजे काय पाहिलं होतं? कोणता संख्यांचा समूह होता? 1 2 3 4 5 पुढं असंख्य. या संख्याच्या समूहाला आपण naisargik_sankhya म्हटलं होतं. तर जेव्हा या नैसर्गिक संख्याच्या समूहामध्ये 0 घेतला जातो तेव्हा हा काय झाला? हा संख्याचा समूह कोणता झाला? पूर्ण संख्या. समजले? तर पूर्ण संख्या म्हणजे त्याच्यामध्ये काय आलं? फक्त 0 घेतलं. नैसर्गिक संख्यामध्ये 0 मिळवलं की ते काय झाला? पूर्ण संख्या. तर तुम्हाला हे तर माहिती असेल, शून्याचा शोध आर्यभट्टांनी लावलं. आर्यभट्ट हे भारतीय गणितज्ञ होते. तर पुढे त्यांच्या सन्मानार्थ भारताने जेव्हा पहिला उपग्रह, पहिला सॅटेलाइट अवकाशात सोडला, त्या अवकाशाला काय नाव दिलं? आर्यभट्ट. Very good. तर या झाल्या पूर्ण संख्या. मग सर्वात छोटी naisargik_sankhya कोणती होती? 1, बरोबर आहे. मग आता सर्वात छोटी पूर्ण संख्या कोणती असेल? 0. आणि सर्वात मोठी पूर्ण संख्या सांगता येत नाही. म्हणजे आता असं पाहायला गेलं तर पूर्ण संख्यामध्ये naisargik_sankhya आलेल्या आहेत. मग आपण असंही म्हणू शकतो की सर्व naisargik_sankhya ह्या पूर्ण संख्या असतात, पण सर्वच पूर्ण संख्या या naisargik_sankhya असतीलच असं नाही, कारण 0 पूर्ण आहे पण नैसर्गिक नाही, मग मात्र बाकीच्या आहेत. म्हणून आपल्याला असं म्हणता येईल की सर्व naisargik_sankhya या पूर्ण संख्या असतात, तर सर्वच पूर्ण संख्या naisargik_sankhya असतील असं काही नाही. ठीक, पूर्ण संख्या समजली असेल तर पुढचा आपण संख्या प्रकार पाहू, पूर्णांक संख्या.
तर आपण पाहिलं naisargik_sankhya पाहिल्या, पूर्ण संख्या पाहिल्या. आता या पूर्णांक संख्या, पूर्णांक संख्या काय? naisargik_sankhya म्हटलं की 1 पासून पुढे 1 2 3 4 5 5 असंख्य, त्याच्यामध्ये 0 घेतलं की पूर्ण झालं, बरोबर आहे. या झाल्या पूर्ण सॉरी naisargik_sankhya आणि पूर्ण संख्या. कोणत्या? 1 2 3 4 5, इथून पुढं असंख्य ह्या काय झाल्या? naisargik_sankhya किंवा मोज संख्या. त्याच्यामध्ये 0 घेतलं काय झाल्या? पूर्ण संख्या. पण याच पूर्ण संख्यांच्या समूहामध्ये जेव्हा आपण ऋण संख्या घेतो तेव्हा हा जो संख्या समूह मिळतो आपल्याला, हा संख्या समूह आहे पूर्णांक संख्या. म्हणजे जेव्हा पूर्ण संख्यामध्ये ऋण संख्या समूह आपण मिसळतो तेव्हा तो काय होतो? पूर्णांक संख्या. मग इथं पूर्णांक संख्या धनपूर्णांक शून्यच्या उजवीकडच्या या धनपूर्णांक झाल्या, शून्यच्या डावीकडच्या या ऋणपूर्णांक झाल्या. तर याच्यामध्ये आपल्याला धनपूर्णांक असंख्य आहे, इकडं सुद्धा तसंच ऋणपूर्णांक असंख्य आहे. म्हणजे आपल्याला एक सांगता येईल, याच्यामध्ये सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या कोणती असेल तर -1. सर्वात मोठी ऋणपूर्णांक -1, मात्र सर्वात छोटी ऋणपूर्णांक संख्या सांगता येत नाही. सर्वात लहान धनपूर्णांक संख्या 1, मात्र सर्वात मोठी धनपूर्णांक संख्या आपल्याला सांगता येत नाही. आता मग तुम्ही म्हणाल हे शून्य काय, तर शून्य धनही नाही आणि ऋणही नाही. ठीक आहे, तर चला तर मग आता पूर्णांक संख्या समजल्या असतील तर पुढचा प्रकार आहे परिमेय संख्या. तर परिमेय संख्या काय आहे? जर P हा कोणताही पूर्णांक असेल आणि Q हा कोणताही शून्येतर पूर्णांक असेल तर P आणि Q ची ही मांडणी म्हणजे परिमेय संख्या. म्हणजे मगाशी आपण पाहिलं पूर्णांक संख्या धन असेल किंवा ऋण असेल, P काय काय पाहिजे, कोणताही परिमेय संख्या पूर्णांक घेतला, सपोज 3 घेतला आणि Q 5 घेतला तर 3/5 ही कसली संख्या झाली? परिमेय संख्या. बरं, कुणी म्हणाल सर आम्हाला ऋण पूर्णांक घ्यायचा आहे, वजा 4/6 ही सुद्धा परिमेय संख्या झालेली आहे. तर आजच्या या भागामध्ये आपण naisargik_sankhya, पूर्ण_संख्या, पूर्णांक_संख्या आणि परिमेय संख्या पाहिलेल्या आहेत. तर पुढील भागामध्ये ही आपण सिरीज तयार करत आहोत. या सिरीजच्या संख्याज्ञान या प्रकरणाची सिरीज जी तयार करणार आहोत त्या या सिरीज मधला पुढचा भाग या प्रकरणातील आपण पुढच्या भागामध्ये घेऊ. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.